आता आज आपण इथे जी गाणी ऐकतोय किंवा ज्या कविता ऐकतोय त्या सगळ्या कविता 40, 50, 60 वर्षापूर्वीच्या कविता आहेत आणि गाणी आहेत. मला असं वाटतं की आज आपण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय त्या निमित्ताने हा कार्यक्रम करतोय आणि आपल्या समोर बसलेले प्रेक्षक आहेत सगळी ही लहान मुलं. तर मला असं वाटतं ही मराठीच्या भविष्यासाठी खूप चांगली खूण आहे असं आपण म्हणू आणि मराठीचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे, कारण मुलं हे इतकं छान ऐकतायत, टाळ्या वाजवतायत, माना डोलवतायत आणि त्यांना सांगितलेले छोटे छोटे किस्से पण कळतायत. तर मला असं वाटतं आपण आधी आता चौघी मुलांसाठी टाळ्या वाजवूयात एकदा. जसं आता आपण बघितलं की उगवला चंद्र पुनवेचा,
पल्लवी, एकच आहे, त्यांचे पालक पण आहेत मागे, त्याच्यामुळे असं तुम्ही नका वाटून घेऊ, कार्यक्रम तुमच्यासाठी पण आहे, पण मुलं समोर असली की जास्त उत्साह असतो आणि मुलं खूप छान प्रतिसाद देतात, त्यामुळे इथे बसून बघायला खूप छान वाटतं.
नक्कीच ऐकतायत, खूप छान वाटतं, नक्कीच खूप छान वाटतंय.
आणि त्यातून लाईटमुळे आम्हाला मुलं दिसतात, पालक दिसतच नाहीये.
<laughs> आपण हळूहळू कवितेतला हा कार्यक्रमाचा प्रवास थोडासा पुढे नेऊयात. सगळंच लहान मुलांच्या अनुषंगाने नाही जाणार आहे, थोडं थोडं पुढे आता मोठ्यांच्या पण कविता येणार आहेत. मराठीतले आणखीन एक कवी, कविवर्य कुसुमाग्रज. चंद्र, तारका, शीतल चांदणं हे सगळ्याच कवींना नेहमीच आवडतं, पण कविवर्य कुसुमाग्रज काय म्हणतात? पुरे झाले चंद्र सूर्य. का बरं त्यांनी असं म्हटलंय माहितीये का?
आता उगवला चंद्र पुनवेचा आणि डायरेक्ट पुरे झाले चंद्र,
मी डायरेक्ट पुरे झालेच म्हणतेय, पण ह्याची पण एक गोष्ट आहे. आनंद हा सिनेमा मुलांनी नसेल बघितला एखाद्याला, पण पालकांनी नक्कीच बघितला असेल. 70च्या दशकातला आनंद हा सिनेमा, आणि ह्या सिनेमावर आधारित एक नाटक कविवर्य कुसुमाग्रजांनी लिहिलं होतं मराठीत. तर सिनेमाची स्टोरी होती, पण थोडीशी साधारण सिनेमॅटिक लिबर्टी आपण ज्याला म्हणतो ते रूपांतर करताना कुसुमाग्रजांनी घेतली होती. तर हे जी कविता आहे आता, ती कविता त्या नाटकातलीच आहे, पण त्याचा सीन, त्याच्या मागचा सीन असा आहे की बाबू मोशाय नावाचं जे कॅरेक्टर आहे, डॉक्टर, नाटकातलं त्या डॉक्टरचं कॅरेक्टर होतं, ते आपल्या प्रेयसीला घेऊन बागेमध्ये बसलंय आणि त्याला त्याचं प्रेम व्यक्त करायचं आहे त्या प्रेयसीकडे, पण त्याला शब्द सुचत नाहीयेत, काय बोलू काय बोलू कळत नाहीये. तो आपला उगाचच ढग, तारे, आकाश, चांदण्या असं सगळं हवा पाण्याच्या तो गप्पा मारतोय आणि त्याच्या मनातलं प्रेम तो व्यक्त करत नाहीये.
हवा हवा पाणी.
पण त्याच वेळेला आनंद नावाचं जे एक कॅरेक्टर कुसुमाग्रजांनी लिहिलेलं होतं नाटकामध्ये, तो आनंद झाडामागे लपून ह्या डॉक्टरची ही सगळी गंमत बघतोय आणि त्याला एकदम वैताग येतो. तो वैतागतो, तो म्हणतो काय हे सारखं ढग, तारे, आकाश, पाणी, काय चाललंय ह्याचं सारखं. तो झाडामागून बाहेर येतो आणि एकदम त्याला म्हणतो बास, पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा. तीच कविवर्य कुसुमाग्रजांची कविता ऐकूयात, पुरे झाले चंद्रसूर्य.
पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला, तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो जागा हो, म्हणून म्हणतो जागा हो, जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, मातीपर्यंत उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं.